म्हणजे मला ऍक्च्युली खूप भीती होती की एवढा फेमस, ज्याला आपण लहानपणापासून बघतोय आणि एवढा टॅलेंटेड माणूस आपल्याला उभं तरी करेल का समोर, किंवा उभं केलं तर तो काय बोलेल आपल्याबद्दल की हिला काय येत नाही, हिला कशाला आणलं इकडे. आणि it is valid जर त्यांनी ते बोललं तर, असं पण मला वाटलेलं. आणि मी हे सगळे नोशन्स घेऊन गेले होते आणि मी काही बोलतच नव्हते त्याच्याशी. He was the one who eased the conversation, who eased the relation. आणि खूप खूप सुंदर पद्धतीने त्यांनी इतक्या एक नवखी नवीन लहान मुलगी आली तिला हँडल केलं.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती पुण्यात तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी आज आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका अबीर गुलालच्या सेटवर आणि माझ्याबरोबर तुमच्या सगळ्यांची लाडकी शुभ्रा आहे, म्हणजेच Gayatri Datar. Hi.
Hi hi hi. आणि कमाल वाटलं तुला पुन्हा एकदा बघून इकडे.
Thank you. आणि मला पण खूप छान वाटतंय आणि तुझं पुन्हा पुन्हा कलाकृती मीडियावरती स्वागत करताना मला खूप छान वाटतंय कायमच.
Thank you so much, thank you so much. मलाही इक्वल आनंद आहे पुन्हा पुन्हा तुमच्या चॅनलवरती यायचा.
खरं तर मी ना जितक्या वेळा तुमच्या सेटवर आले ना, मला कायम पॉझिटिव्ह वाटतं माहितीये. म्हणजे इथे आल्यानंतर एक असं कधीच इकडे आल्यानंतर कंटाळा आलाय किंवा अरे बापरे खूप लो वाटतंय असं नाही होत.
<laughs>
कायम असं एकदम उत्साही आणि पॉझिटिव्ह वाटतं.
<laughs>
ते मला वाटतं तुमच्या सगळ्यांची ती एनर्जी आहे ती सतत जाणवत राहते आम्हाला.
एनर्जी आहे खरंच. हे अगदी खरं आहे की आमच्या सेटवरती कायम एक असं लाईव्ह वातावरण असतं आणि खूप म्हणजे कलेश आमच्या सेटवरती घडतच नाहीत फारसे. म्हणजे नाहीच जमा. आता ते एखाद दुसरा कोणाचं काय कोणाशी कधीतरी तणतण होते तेवढी ते तेवढ्या मिनिटांपुरती. बट कोणी असं बाय ह्याच्याशी बोलत नाही ते त्याच्याशी, असं काही नाही. आमच्या इथे सगळे मिळून मिसळून राहतात आणि खूप मजा करतात.
क्या बात है. पण गायत्री, मी आजवर ना तुझ्याशी ह्या सेटवरती शुभ्रा म्हणून खूप गप्पा मारल्यात आणि मी मगाशी श्री आणि अगस्त्य त्या दोघांची सुद्धा त्यांची एक स्टोरी मला ऐकायची होती.
हम्म. हम्म.
सो आता मला गायत्रीची स्टोरी ऐकायची आहे. म्हणजे शुभ्रा म्हणून तर आम्हाला तू माहिती आहेस, तुझ्या आधीच्या भूमिका आम्ही बघितल्या, पण गायत्री म्हणून कशी आहे, एक कलाकारा पलीकडे गायत्री कशी आहे हे आज ऐकायचंय.
हम्म.
सो शुभ्राची भूमिका तुला मिळाली हे आपल्याला माहिती आहे की तेव्हा आपलं बोलणं झालेलं, ती एक्साइटमेंट आणि ते सगळं वेगळं होतं.
करेक्ट.
कट टू ज्यावेळेस तू ह्या क्षेत्रामध्ये यायचा निर्णय घेतलास त्यावेळेस एक साधारण डोक्यामध्ये काय विचार करून आली होतीस तू, की किंवा एक आधी तुझं ठरलं होतं का की मला आता हे हे करायचंय, मग घरच्यांची त्यावेळेसची रिॲक्शन कशी होती, तो सगळा पाठिंबा कसा होता, मला आज सगळं ऐकायचं तुझ्याकडून.
हम्म. हम्म. ऍक्च्युली हा तू प्रश्न विचारलास खूप आता म्हणजे जवळजवळ 6 वर्ष झाली, 6वं वर्ष असेल माझं आपल्या इंडस्ट्रीमध्ये. पण खरोखर मला ना एकदम ठरलेला निर्णय नाहीये हा माझा ऍक्टिंगचा. मी अगदी एवढी असल्यापासून सगळ्यांना सांगायचे की तुला काय व्हायचंय, मला ऍक्ट्रेस व्हायचंय, तुला काय व्हायचंय, मला ऍक्ट्रेस व्हायचंय, हेच सांगायचे मी. आणि मी एक नॉर्मल नॉन फिल्म बॅकग्राऊंड घरातून आलेली असल्यामुळे माझी आई SP कॉलेजची प्रिन्सिपॉल म्हणून रिटायर झाली, माझे वडील मर्चंट नेव्हीमध्ये कॅप्टन होते आणि कोणीच अशा म्हणजे कला क्षेत्रातल्या रिलेटेड कुठल्या फील्डमध्ये नाही. तो माझ्या वडिलांचं पेंटिंग खूप सुंदर आहे, ते बासरी वाजवतात, असं म्हणजे माझी आत्या कथक शिकलेली आहे. सो असं हे सगळं करतात, बट प्रोफेशनली कोणी ते करत नाही, एक हॉबी म्हणून करतात. सो ह्या सगळ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन माझ्या घरच्यांचा एक हॉबी हाच होता. त्याच्यामुळे मला कधीच हे सगळं करायला अलाउड नव्हतं घरून. म्हणजे टू अ पॉइंट की पुरुषोत्तम फिरोदिया ज्याचं एवढं पुण्यामध्ये असतं, काय म्हणतात, it's a big thing, तर ते पण मला घरून करायला अलाउड नव्हतं. आणि अलाउड नव्हतं पेक्षा त्यांचं असं होतं की तुला नाहीच जायचंय ना त्या मार्गाला, तर मग तू अभ्यास कर ना त्याच्यापेक्षा. आणि अभ्यासात पण मी चांगलीच होते पहिल्यापासून, शाळेपासून. तर म्हणजे मला अभ्यास पण आवडायचा, आवडायचा नाही असं काही नव्हतं, किंवा अभ्यास येत नाहीये म्हणून हे करायचे असं पण काही नव्हतं. मला अभ्यास पण यायचा, आवडायचा, आणि मला हे यायचं का नाही मला माहित नाही, पण मला हे आवडायचं. मी सिनियर केजी मध्ये असताना माझं पहिलं डेब्यू आपण म्हणू शकतो अगदी त्या म्हणजे बडबड गीतांच्या सीडी मध्ये. त्याच्यानंतर माझा आणि ऍक्टिंगचा फारसा काही संबंध नव्हता, कारण माझ्या घरच्यांना फार मी हे करिअर म्हणून करावं असं वाटत नव्हतं. आणि मग हळूहळू जसं मी मोठी होत गेले तसं मला अजून कळायला लागलं की मला हेच आवडतं करायला, मला हेच आवडतं. म्हणजे छोटे मोठे परफॉर्मन्सेस इकडे तिकडे करत असताना. आणि मग समाऊ काही लोक मला भेटली, मग त्यांच्या थ्रू मला कोणीतरी बघितलं, मग मला पहिली ऑडिशन आली. मग मी त्या ऑडिशनच्या सर्कलमध्ये मी एक ऍड झाले, तो ग्रुप असतो त्याच्यामध्ये. आणि मग मी रॅन्डम कित्येक मला ऑडिशन यायच्या त्या मी द्यायला लागले. आणि मग अशीच एक दिवस मी तुला पाहते रेची ऑडिशन दिली. आणि मग then as luck would have it ते वर्कआउट झालं आणि the rest is history since then. पण अजून एक गोष्ट माझ्याबद्दल, तू म्हणलीस गायत्री अदरवाईज कशी, गायत्री खूप ऍडव्हेंचरस पण आहे. कारण मला trekking, rock climbing, ice climbing या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात. मी बेसिक माउंटेनिअरिंग कोर्स पण केलाय Atal Bihari Institute of Mountaineering and Allied Sports मनालीमधनं. आणि मी ऍडव्हेंचर इन्स्ट्रक्टर म्हणून काम पण करायचे पुण्यात असताना 3 वर्ष. म्हणजे जेव्हा मी कॉलेजमध्ये होते तेव्हा साईड बाय साईड मी काम पण करायचे माझ्या आवडीसाठी म्हणून. सो मला ते सगळं करायला पण खूप आवडतं, सोलो ट्रिपला जायला खूप आवडतं. In general any kind of हा any kind of adventure, any kind of adrenaline rush, मग I am always in for that.
धाकड गर्ल आहेस तू. पण मग आता फायनली आई वडील तुझे कन्व्हिन्स झालेत की आता
Of course, of course. आता म्हणजे तुला पाहतेचं शूटिंग जसं सुरू झालं आणि त्यांनी जसं बघितलं की त्यांनी काहीतरी नॉन फिल्म बॅकग्राऊंड किंवा नॉन ह्या बॅकग्राऊंड असल्यामुळे त्यांनी काही गोष्टी इमॅजिन केलेल्या असतात. Thank you दादा. काही गोष्टी त्यांनी इमॅजिन केलेल्या असतात, तर त्या तशा अजिबातच नाहीयेत किंवा इन जनरलच त्यांनी सगळं वातावरण बघितलं सेटवरचं. सुबोध दादा होता, so that helped a lot because he is very काय म्हणतात soft spoken, very nice person. In general सगळी कास्टच आमची तुला पाहते रेची सुद्धा छान होती. सो they felt safe की आमची मुलगी आम्हाला वाटत होतं तशा एन्व्हायरमेंटमध्ये नाहीये. सो मग त्यांना ते ऍक्सेप्ट करायला इझी गेलं आणि now they are very happy.
क्या बात है! ना तुझं ना सीरियल मधला तुझा डायलॉग आहे जो खूप फेमस आहे की मला जे हवंय ते मी मिळवतेच. मला सांग, खऱ्या आयुष्यामध्ये हा डायलॉग कधी वापरलायस तू आणि ते खरं तसं करून दाखवलंयस, हे कधी घडलंय?
ॲक्च्युली खऱ्या आयुष्यात ना मी फार अशी नाहीये की मला जे हवंय ते मी मिळवतेच. मी कायम
In good way, in good way.
स्वामींना सुद्धा सांगताना सांगते की प्रॉबेबली मला आता हे हवंय, but I know probably in the longer run हे माझ्यासाठी छान नाहीये. सो जे माझ्यासाठी छान असेल ते मला हवंच आहे. सो ते माझ्या आयुष्यात मला दाखवा तिथे पोचायचा मार्ग जे माझ्यासाठी छान आहे.
क्या बात है! पण आम्हाला गायत्रीमध्ये पण अशी ती एक ती धाकड गर्ल जी असते ना ती कायम म्हणजे ऑफ कॅमेरा पण आम्हाला ते जाणवलंय ज्या ज्या वेळेला आम्ही सेटवरती आलोय. सो तू सेटवरती कायम ही अशीच असतेस का तुला पण असं वाटतं की या सेटची एक ती एक वेगळी वाईब आहे?
खरं तर सांगू का की ह्या सेटची पण एक व्हाईब आहे आणि मी कायम सांगते, म्हणजे आपण पण आधी इंटरव्ह्यू मध्ये बोललो असू की ह्या दोघांबरोबर मी एवढी काय म्हणतात मिक्सअप झाली, एवढी आमचा बॉन्ड क्रिएट झालाय. भले आम्हाला 6 महिने झालेले असतील पण आम्ही रेंज ऑफ टॉपिक्सवर गप्पा मारलेल्या आहेत. आम्ही खूप मजा मस्ती करतो आणि दिवस रात्र मजा मस्ती आमची चालू असते. त्याच्यामुळे ना असं काही वाटत नाही की असं काही आपण राखून वागावं किंवा कसं हॉची वागायची गरज आहे, हे कसं असं काहीतरी म्हणजे काही आव आणायची गरज नाही कुठे, किंवा ना समोरचा आव आणतोय किंवा अरे बापरे यांच्याशी कसं बोलू असं पण मला काही होत नाही. त्याच्यामुळे जे सगळे नॅचरल असतात ना तसे ते एक नॅचरल गायत्री असते इकडे या सेटवरती.
आणि आता मालिका निरोप घेते असं कळलंय मला सुद्धा. आणि आता शेवटच्या काही दिवसांमधलं हे शूटिंग सगळं चालू झालंय. सो आता ह्या नंतरचे प्लॅन्स काय असणार आहेत? तुझं काही ठरलंय का स्वतःसाठीच वेळ देणार आहेस पुढचा थोडे काही दिवस, का काही कुठे जाणार आहेस ट्रिपसाठी?
सो येस, तू जसं म्हणलीस तसं आम्हाला काहीच दिवसांपूर्वी कळलं की आता काहीच दिवसात आमचं टेलिकास्ट थांबणार आहे आणि शूटिंग सुद्धा संपणार आहे. काहीच दिवस उरलेत आता खरं तर. आणि जशी बातमी कळते कुठल्याही ऍक्टरला तसा पहिल्यांदा असं होतं की अरे बापरे आता next what, next what, next. कारण नोबडी is expecting की असं 15 दिवसात आपल्याला कळेल. बट कुठल्याही प्रोजेक्ट जे सुरू होणार असतं ते संपणारच असतं. So you have to be prepared for it. आणि देवाच्या कृपेने मला सिमिलर टाइम मध्ये काही दुसरी कामं ऑफर झालेली आहेत आणि मी पण त्यांचं आता माझ्या मीटिंग चालू आहे, त्यांच्याशी बोलणं चालू आहे. सो let see, त्याच्यापैकी काही गोष्टी I am very excited about. तर लवकरच in the next few weeks ही मालिका संपेल प्रॉबेबली आणि त्याच्यानंतरच 1-2 दिवसात त्या प्रोजेक्टचं जर सगळं वर्कआउट झालं तर कळेलच.
क्या बात है! Touch wood.
<laughs>
Let's hope for the best. लवकरात लवकर छान छान होऊ देत.
येस.
तू जसं मगाशी म्हणालीस की व्हॉट्स नेक्स्ट, ही ना मला असं वाटतं की कितीही कलाकार एखादा मोठा झाला तरी सुद्धा कुठेतरी मनामध्ये ही भीती कायम असते.
Absolutely. ॲब्सोल्युटली.
ही वाट पाहण्याची एक प्रोसेस असते किंवा आपण त्याला म्हणू की तो पिरियड असतो की आपलं आपल्याला कळत नसतं किंवा आपलं आपल्याला खूप तेव्हा पॉझिटिव्ह राहायचं असतं की सगळं होईल, होईल, लवकर होईल.
Correct. Correct.
त्या सगळ्या गोष्टींना तू कसं काय फेस करतेस?
सो आधी मला हे खूप जेव्हा मला माहित नव्हतं ना की हे नक्की कसं वर्क होतं, तर मला खूप असं वरखाली वरखाली व्हायचं की आता मग हे संपल्यावरती त्याच्यात ते संपायच्या आधी एक काहीतरी रेडी पाहिजे. त्याच्यात तू स्वतःला कुठे वेळ देत नाहीयेस. You are just running in a rat race. म्हणजे मला मान्य आहे सध्या खूप ते हसल कल्चर वगैरे सगळं आहे, but I am not very pro that culture. म्हणजे फक्त हसलच करायचं आणि फक्त एक सतत तेवढंच एक विचार करायचा, that is not life for me at least. म्हणजे मला माझं कामही तितकंच एन्जॉय होतं, पण मला तितकंच ट्रॅव्हल पण करायला आवडतं, मला अजून चार गोष्टी करायला आवडतात आणि त्या सुद्धा मला करायच्या आहेत माझ्या आयुष्यात. तर सो तेच म्हणजे I deal with जे मधला पिरियड असतो इन that way की हा पिरियड मला मिळालाय ना, तर आता मी ह्या बाकीच्या गोष्टी करून घेते. मग एकदा काम सुरू झालं की मग कशाला वेळ मिळत नाही. सो मग तेव्हा मग मी ट्रॅव्हल करते, पेंट करते, मला काही वाचन करायचे ते करते. किंवा लास्ट टाइम जेव्हा मला काही वर्षांपूर्वी वेळ मिळाला होता, असा काही सलग वेळ मिळाला होता, तेव्हा मी आदिशक्ती नावाचं एक ऍक्टिंगचं वर्कशॉप केलं होतं पॉंडिचेरीमध्ये.
वॉव!
म्हणजे अपग्रेड करायचं कुठल्या ना कुठल्या प्रकारे स्वतःला.
काय होतं आणि त्याच्यामध्ये? आवडेल तुला सांगायला?
खूपच कमाल वर्कशॉप होते ते. जगभरातून लोक येतात तिथे ते वर्कशॉप करायला. ते 10 दिवसांचं तिथेच राहण्याचं गुरुकुल स्टाईलचं वर्कशॉप असतं आणि right from kalari to breathing exercises to breath मधून इमोशन्स कसे आणायचे.
oh!
सो त्यांचा अख्खा काय म्हणतात, अख्खी स्टाईल ऑफ टीचिंग आणि देर काय म्हणतात method of acting is dependent on your breath. So त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक इमोशनचा एक वेगवेगळा ब्रेथ असतो. जसं की भीती वाटली की तू सेम श्वास नाही घेत ॲज तुला हॅपी वाटल्यावर जसा तुझा श्वास असतो as a normal human being. तर ऍक्टिंग करताना पण तुम्ही तेच डोक्यात ठेवून एकदा तुम्ही श्वास घेतला, कारण श्वास जो असतो ना तो तुझ्या टिप्स पर्यंत पोचतो, तो ऑक्सिजन, त्याच्यामुळे ते इमोशन तुझ्या बॉडीत एंड पर्यंत पोचतं. सो श्वासातून तुम्ही जितकं इमोट करू शकाल, म्हणजे श्वास घेऊन त्या प्रकारचा जितकं तुम्ही इमोट करू शकाल तितकं ते बेटर आहे.
हो.
हे मी तुला खूप इन शॉर्ट आणि खूप इंटरेस्टिंग वर्कशॉप आहे, खूपच कमाल आहे.
भारी आहे किती.
आणि ते टीचर्स आणि मला पहिल्यांदा गुरु मिळाले माझ्या क्षेत्रातले असं मला झालं तिकडे गेल्यावरती. आणि एक काय म्हणतात, एक स्टेबल व्हायची गरज असते ना आतनं, ते हां, तर ते मेडिटेशन वगैरे काही रिलेटेड नसताना ते वर्कशॉप करून मला एक आतून स्टॅबिलिटी आली.
मेडिटेट आपण एक करतो.
मला समजलं की मला साधारण काय काय करायचंय, मला काय काय एक्सप्लोर करायचंय या क्षेत्रामध्ये, ह्याची मला हळूहळू कल्पना येणार आहे आणि थोडीशी आली, याचा मला कॉन्फिडन्स आला. नाहीतर त्याच्या आधीपर्यंत मी आपली हा ठीक आहे करूया, हा ठीक आहे ते करूया अशीच होते. बट ते that workshop changed me a lot as a human being also.
किती भारी.
So अशा मी काही गोष्टी करत असते जेव्हा वेळ मिळतो आणि I look at that time as the time to develop myself and to refresh myself, कारण ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
खरंच. मला तुझं माहितीये हे बोलणं मला किती पॉझिटिव्ह वाटलं माहितीये, कारण ना खूप जण असं म्हणतात की त्यावेळेत मग आम्ही विचार करतो की आता पुढे काय करता येईल किंवा प्रत्येकाची उत्तरं वेगवेगळी असतात. पण मला तुझं खूप छान वाटलं की तू तो वेळ स्वतःसाठी आणि तो ॲट the same time तुला कामासाठी सुद्धा त्याचा उपयोग कसा होईल असं काहीतरी तू त्याच्यामध्ये करतेस. ही किती छान गोष्ट आहे.
करेक्ट. सी, म्हणजे अर्थात पुढे आता काय करायचं हा विचार प्रत्येकाच्याच मनात असतो, बट तो फक्त एवढाच फक्त विचार,
असतोच. टेन्शन न घेता त्यातून अजून काय छान करता येईल.
हा, कारण टेन्शन घेऊन काहीच चेंज नाही होणार आहे.
बरोबर.
सो you at least तुझा वेळ तू छान तरी घालव, नंतर काम येणारच आहे, तेव्हा तुला वेळ नाही मिळणार आहे सगळं करायला.
खरंच. हो. मस्त वाटलं मला तुझं उत्तर ऐकून. पण आता ह्या क्षेत्रामध्ये ना असं बरेचदा आपलं असतं की आपण जेव्हा नवीन-नवीन असतो, जसं तू मगाशी म्हणालीस की कोणतीही बॅकग्राऊंड नव्हती, त्याच्यामुळे गॉडफादर ही गोष्ट आपल्या इथे फार कमी वेळा घडते. ती फिल्म्समध्ये फार दाखवली जाते सहजपणे, पण आपल्या इथे ती फार खऱ्या आयुष्यात कमी वेळा घडते. इथे आल्यानंतर तुला असं कधी जाणवलं का एखाद्या व्यक्तीकडून, एखाद्या सहकलाकाराकडून, त्यांच्याकडून तुला खूप गोष्टी शिकायला मिळाल्या आणि तुला असं वाटलं की हे माझ्यासाठी या इंडस्ट्रीमधले, तू त्यांना गॉडफादर मानलंस?
गॉडफादर ना इतकी बदनाम टर्म झाली आहे, त्याच्यामुळे मी काय ते तो शब्द नाही वापरणार कोणासाठी.
पण तुझ्यासाठी गुरु आपण म्हणूयात इंडस्ट्रीमध्ये.
पण गुरु किंवा एक अत्यंत काइंड आणि चांगला माणूस ज्याला मी भेटले in my first show itself was Subodh दादा. आणि म्हणजे मला ऍक्च्युली खूप भीती होती की एवढा फेमस ज्याला आपण लहानपणापासून बघतोय आणि एवढा टॅलेंटेड माणूस आपल्याला उभं तरी करेल का समोर, किंवा उभं केलं तर तो काय बोलेल आपल्याबद्दल, की हिला काय येत नाही, हिला कशाला आणलं इकडे, आणि it is valid जर त्यांनी ते बोललं तर, असं पण मला वाटलेलं. आणि मी हे सगळे नोशन्स घेऊन गेले होते आणि मी काही बोलतच नव्हते त्याच्याशी. He was the one who eased the conversation, who eased the relation. आणि खूप खूप सुंदर पद्धतीने त्यांनी इतक्या एक नवखी नवीन लहान मुलगी आली तिला हँडल केलं आणि कुठेच माज नाही दाखवला, कुठेच मला कमी लेखल्याचं दाखवलं नाही, कुठेच काय म्हणतात त्याला एक शिकवायलाच बसलाय मला असं पण नाही केलं. जिथे जिथे मला त्याला दिसलं की मला गरज आहे गायडन्सची, तिथे तिथे तो अननोईंगली मला तो गायडन्स देत गेला. सो अजूनही म्हणजे सुबोध दादाला मला काही डाऊट असेल तर अजूनही मी त्याला फोन करून विचारते किंवा मेसेज करते की काय करू, काय वाटतं तुला, अजूनही मी विचारते त्याला. आणि is always there, is never said no to giving an opinion किंवा माझ्यासाठी काय एक डिस्कशन करण्यासाठी. सो I feel की I was very lucky की मला सुबोध दादा भेटला. इव्हन त्याच शो मध्ये उमेश जगताप
हो.
नावाचे पण, म्हणजे जे झेंडेंचा रोल करायचे, त्याच्यासारखा पण एक खूप गोड व्यक्ती, थोडासा वयाने मोठा पण तसा आमच्या बरोबर मिळून मिसळून राहणारा, पण अत्यंत कमाल असा उमेश दादा मला भेटला.
हो, हो.
आणि ओव्हर the years मग आता अनेक लोक भेटतच गेले. हवा येऊ द्या पण मी केलं आणि नशिबाने I been blessed with good people around me.
हो. So मी तुला काही प्रश्न विचारेन ज्याची तुला खरी खरी आणि पटापट उत्तरं द्यायची.
Okay,
okay? Okay. मला सांग की तू असं प्लॅन करून तुला गोष्टी करायला आवडतात का ऑन the spot करायला आवडतं सगळं?
डिपेंड्स. म्हणजे काही गोष्टी मला खूप प्लॅन लागतात, पण जेव्हा मी सोलो ट्रिपला जाते तेव्हा मी फक्त जायचं तिकीट काढते, बाकी काहीच करत नाही. बाकी सगळं वाटेल तेव्हा वाटेल तसं करते.
ओके. तुझं एक guilty pleasure?
Guilty pleasure I feel चहाच असेल. मला खूप आवडतो चहा, खूप. म्हणजे हे मला स्वतःला मी ठरवलंय की मी जास्त पिणार नाही म्हणून मी एवढाच पिते.
तुझं एखादं हिडन टॅलेंट जे अजून आमच्यासमोर नाही आलंय?
ओके, मला ना लहान मुलांच्या आवाजात गाता येतं किंवा बोलता येतं.
अय्या.
दाखवू गाऊन?
हो.
<laughs> आ गई नाडी
नाडी चला कर अपनी कार, आ गया नाडी नाडी टॉय टाउन के उस पार, आ गया नाडी नाडी खुलकर बोलो हुर्रे, आओ झूमे सब काहीतरी काहीतरी, हे सुहाना दिन,
<laughs>
हुर्रे.
किती गोड.
I know, तू पण खूप गोड आहेस यार, आणि केवढं क्यूट ड्रेस घालून आली आहेस.
Thank you so much यार.
oh wow,
Thank you. मला पण खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून.
मला पण खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून, मला खूप म्हणजे खूप मजा आली.
मला पण.
<laughs> मजा आली. बरं, मला सांग, थिएटरमध्ये गेल्यानंतर तुला सगळ्यात जास्त काय खायला आवडतं?
पॉपकॉर्न, म्हणजे ते पण चीज आणि कॅरमल मिक्स.
हां. ओके. तू सांग, 10 इंचचा अख्खा पिझ्झा तू एकटी संपवू शकतेस का?
सांगू शकते.
ओके. तुझं एखाद्या व्यक्तीबद्दलचं जे पहिलं इम्प्रेशन असतं तेच नेहमी शेवटचं राहतं का?
नाही, not necessarily.
हं.
ओके.
म्हणजे चेंज पण होऊ शकतं.
तुझं हां.
I am open to getting my opinion changed.
हां. Okay. तुझं एखादं प्री शूट असं काही रिच्युअल आहे का, की शूट चालू करण्यापूर्वी तू तू गोष्ट केल्याशिवाय तू काम सुरू करत नाहीस?
नाही, असं काही नाहीये, म्हणजे असं काही नाही.
असं काही नाही. ओके. या सेटवरची, अबीर गुलालच्या सेटवरची तुझी सगळ्यात आवडती मेमरी कोणती?
ओ अबीर सगळ्यात आवडती मेमरी, अरे यार खूपच आहेत, म्हणजे आता काय सांगणार. पण आई शपथ, खरोखर मला एक पिन पॉइंट नाही करता येते, पण ओव्हरऑल हे 6 महिनेच माझे खूप हॅपी होते आणि खूप जास्त मेमोरेबल होते. म्हणजे आठवून आठवून हसावेत असे किस्से की ते ह्यांनी माझ्यावरती एक प्रँक केला होता, ज्याचा त्याने एक रील केलं होतं की त्यांनी सगळे आणि इन्व्हॉल्ड होते त्याच्यामध्ये, की त्यांनी सांगितलेलं की डिरेक्टर सरांचा आमच्या वाढदिवस आहे आणि सगळ्यांनी सगळे विश करतायत वगैरे सगळं. मला वाटलं की खरंच वाढदिवस आहे. मग ते कोणी केक मागवत नाही, केक मागवत नाही. मला असं झालं की जाऊ दे, आपणच मागवूया. सो मी अक्षयशी बोलले आणि अक्षय माझ्याशी बोलला की केक वगैरे, तर मग मागवायला लावला मला केक. आणि मग तो केक उघडला आणि मग कट आता करायला जाणार आहे, मग हॅपी बर्थडे प्रँक असं केलं त्यांनी. सो तो एक दिवस मी कधीच विसरणार नाही, because it was a fun day. आणि माझ्याबरोबर आयुष्यात कोणी प्रँक केलेलं नाहीये सेटवरती. This was the first time आणि मी एवढी हसले, एवढी हसले. ते रील पण टाकले अक्षयने त्याचं.
तर हे कायम तुझ्या लक्षात राहणार आहे पहिलं.
कायम लक्षात राहणार आहे माझ्या.
First is always special.
या या
बरं, आता मला सांग की मी तुला ना आता काही शब्द सांगेन, तर ते तुझे इंडस्ट्रीमधले कोणते मित्रमैत्रिणी तुला वाटतात हे तुला सांगायचंय.
हे बघ आला बघ माझा एक मित्र.
ओके? येस, एकदम 2 मिनिटात. ओके. सो ऍडवाइस तुला कोण देईल हे तुला सांगायचंय. सो गॉसिपिंग साठी तुला कोण छान वाटतं इंडस्ट्रीमध्ये?
आहेत माझ्या काही मैत्रिणी.
Beep beep beep.
नाही नाही, तसलं काही मी करते. आम्ही काय करतो, आम्ही गॉसिप नाही काय, आम्ही बोलतो आणि मग म्हणतो जाऊ दे ग बाई, आपल्याला काय करायचंय.
ओके. करिअर ऍडवाइस कोण छान देऊ शकतं असं वाटतं तुला?
Career advice, I feel there are a few people. म्हणजे मला वाटतं की सिद्धार्थ चांदेकर माझा मित्र आहे, तो पण उत्तम ऍडवाइस देतो कुठल्याही बाबतीत. म्हणजे त्याचा व्ह्यू पॉइंट एक ऐकायला कायम चांगलं वाटतं. खूप लॉजिकली ऍडवाइस देतो. सुबोध दादा तर ऑफकोर्स, म्हणजे कधी त्याला काही विचारावं वाटलं तर मी विचारू शकते असं मला वाटतं. आणि अजून कोण, अजून माझी एक मैत्रीण आहे जिजीविषा म्हणून, तर तिने पण मला कायम छान सल्ले दिलेले आहेत.
फ्लर्टिंग साठी कोण छान तुला ऍडवाइस देऊ शकतं?
मला गरज नाही ऍडवाइसची फ्लर्टिंगसाठी.
किंवा रोजी?
हो, की या किंवा
रिलेशनशिप ॲडवाइस पण मग तुला काहीच गरज नसेल कोणाची.
Not at all. फक्त स्वतःच्या रिलेशनशिपच्या बाबतीत, दुसऱ्यांच्या रिलेशनशिपच्या बाबतीत मला खूप ऍडवाइस देता येतो, पण तो स्वतःच्या रिलेशनशिपच्या बाबतीत मला कधीच अंमलात आणता येत नाही.
<laughs> Okay, last but not the least, तू समजा एखादं प्रॉडक्ट असतीस तर त्याची टॅगलाईन काय ठेवली असतीस?
आईला काय रे, काय ठेवली असती?
तुम्हाला माहिती.
<laughs> काय ठेवली असती? You worth it.
आणि प्रॉडक्ट काय असतं पण?
Probably some, I don't know. I don't, nothing.
चहा? चहा?
नाही, मला असं वाटतच नाही. नथिंग can मला मॅच नाही करू शकत कुठलं प्रॉडक्ट. आता मला सुचत नाही म्हणून काहीतरी दिलेलं उत्तर आहे बरं का. आणि मग इथे राहुलचं तोंड दिसतंय की चला मॅडम, ते दिसतंय मला.
तो येऊन थांबला, त्याचे घड्याळाचे काटे त्याचे फिरायला लागले.
मला त्याचे व्हॉइस ओव्हर ऐकू यायला लागलेत आता.
येस, पण खूप मस्त वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून आणि मला थोडंसं वाईट पण वाटतंय, कारण का आता ह्या सेटवरचा आपला हा कदाचित शेवटचा इंटरव्ह्यू असू शकतो.
येस,
पण I am damn sure की तू लवकरच नव्या भूमिकेतून, नव्या प्रोजेक्टमधून आमच्यासमोर येशील आणि तेव्हा तुझा पहिला इंटरव्ह्यू मीच घेईन.
Okay, done.
<laughs>
आणि thank you so much अख्ख्या जर्नीमध्ये माझी आणि अख्ख्या टीमची साथ दिल्याबद्दल. आणि लवकरच I will meet you on some other set.
Yes, thank you so much and wish you all the very best.
<laughs>
Thank you.
Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.